हल्लीच्या काळात बघायला गेलं तर प्रेम या शब्दाचा अर्थ बदलत चाललाय. चला तर मग एक प्रेयसी आणि एक मुलगी तिच्या प्रेमभावना सांगत आहेत. चला तर मग बघूयात. आयुष्याच्या नव्या वळणावरती येऊन पोचले मी, साऱ्यांना प्रेमबंध समजावता समजावता थकले मी. आयुष्याच्या नव्या वळणावरती येऊन पोचले मी, साऱ्यांना प्रेमबंध समजावता समजावता थकले मी. साऱ्यांनाच प्रेमबंध समजावता समजावता थकले मी. नाही वाटत मज तयाबद्दल काही, ते पवित्र ऋणानुबंध राही. नाही वाटत मज तयाबद्दल काही, ते पवित्र ऋणानुबंध राही. भावना ठेवणी अंतर्मनी रे, जपुनी घरच्यांचा मान मस्तकावरी रे. भावना ठेवणी अंतर्मनी रे, जपुनी घरच्यांचा मान मस्तकावरी रे. जपता जपता घरच्यांचा मान, दुखवता कामा नये तयांचा सन्मान. जपता जपता घरच्यांचा मान, दुखवता कामा नये तयांचा सन्मान. प्रेमाची व्याख्या त्यागरूपी ते बंध, जणू जीवनी मिसळले गेले अबोल ते रंग. जणू जीवनी मिसळले गेले अबोल ते रंग. चूक तुझी नाही, चूक माझी नाही, चूक तुझी नाही, चूक माझी नाही, चूक आहे ती नियतीची अरे, चूक आहे ती नियतीची अरे. आजूबाजूला आहेत खूप वासे, पडू नयेत तयांचे उलटे फासे. आजूबाजूला आहेत खूप वासे, पडू नयेत तयांचे उलटे फासे. असेल खरे प्रेम तर त्याग भावना हवी, असेल खरे प्रेम तर कृष्णाची राधा नेहमी वडिलांची ती लेक व्हावी. असेल खरे प्रेम तर कृष्णाची राधा नेहमी वडिलांची ती लेक व्हावी. या माझ्या निर्णयात साथ मिळावी तुझी हीच धरते मी आस. या निर्णयात साथ मिळावी तुझी हीच धरते मी आस. दूर राहू पाहते या साऱ्या वाचून, आई वडिलांच्या चरणाशी वाहते ध्येया वाचून. दूर राहू पाहते या साऱ्या वाचून, आई वडिलांच्या चरणाशी वाहते ध्येया वाचून. कारण आई बाबा आहेत रे माझ्यासाठी खास, कारण आई बाबा आहेत रे माझ्यासाठी खास. धन्यवाद.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी उमलत्या कळ्या या चॅनलला नक्की subscribe करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.